इकडे Thane त महिलांनी बाईक रॅली काढली आणि नववर्षाचं जल्लोषात स्वागत केलं. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी अक्षरा सोनमारे हिने.
आपण Thane च्या शोभायात्रामध्ये आहोत आणि आपण इथे बघू शकतो आपल्यासोबत महिला पथक आहे जे आपल्याला त्यांच्या बाईक रॅलीमधून वेगवेगळे संदेश देत आहेत, जसे की वारा पाऊस सावली हवी, मग श्वास घ्यायला मी का नको, हा झाडांवरचा संदेश, तर देशाला हवेत शिवबा, तर जिजाऊ म्हणून स्त्रियांना मानाने वागू, यांसारखे संदेश या महिला देतात. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय संदेश द्याल तुम्ही या शोभायात्रेमधून?
या शोभायात्रेमध्ये असा संदेश देईल की बेबी मुलींना वाचवा, मुलींचं शिक्षण पूर्ण करा.
किती वर्षापासून तुम्ही या शोभायात्रेमध्ये सहभागी होता?
मागच्या वर्षापासून.
तुम्ही काय संदेश द्याल?
पहिले तर नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मुलगी वाचवा हाच संदेश मी ह्याच्यातून देईन.
तुमचा संदेश काय आहे या शोभायात्रेमधून?
शुभ गुढीपाडवा पहिला तर. आणि तर माझा संदेश असा आहे की माझ्या मुलाला सून मी शोधतेय, पण म्हणजे कारण आता रेशिओ कमी झालाय मुलींचा आणि मुलांचा जास्त आहे. जर तुम्ही तिच्या खून कराल तर मुलाला तुमच्या सून कशी मिळणार?
तू तुझ्या आई बरोबर जातोस ना, काय वाटते तुला या शोभायात्रेमध्ये?
खूप मजा येते.
याआधी कधी असा गेलाय शोभायात्रेमध्ये?
पहिल्यांदाच.
तर असा हा संदेश देणारी महिलांची शोभायात्रा. कॅमेरा पर्सन विनयसह अक्षरा चोरमारे, ABP MAJHA.